लोकसेवक श्री पुंडलिक हिरामन चव्हाण, वय वर्ष एकोणपन्नास, व्यवसाय नोकरी, मिळकत व्यवस्थापक, कर व प्रशासकीय सेवा वर्ग तीन, विटा नगर परिषद विटा यांना पंचवीस हजार रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. सांगली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. तक्रारदार यांचे वडील नगर परिषद विटा येथे कार्यरत होते. ते सुमारे दोन महिन्यांपूर्वी मयत झालेले असून त्यांचे सेवा लोक सेवा कालावधीतील मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी लोकसेवक श्री पुंडलिक हिरामन चव्हाण, वय एकोणपन्नास वर्ष, नोकरी मिळकत व्यवस्थापक, कर व प्रशासकीय सेवा वर्ग तीन, विटा नगर परिषद विटा यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी केली असल्याबाबत तक्रारी अर्ज तक्रारदार यांनी दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी अँटी करप्शन ब्युरो सांगली पथकास दिला होता. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस, दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस व दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी ब्युरोच्या कार्यप्रणालीप्रमाणे पडताळणी केली असता त्यामध्ये लोकसेवक श्री पुंडलिक हिरामन चव्हाण व एकोणपन्नास वर्ष, व्यवसाय नोकरी, मिळकत व्यवस्थापक, कर व प्रशासकीय सेवा वर्ग तीन, विटा नगर परिषद विटा यांनी तक्रारदार यांच्या वडिलांच्या सेवा कालावधीतील मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने लोकसेवक श्री पुंडलिक हिरामन चव्हाण व एकोणपन्नास वर्ष, व्यवसाय नोकरी, मिळकत व्यवस्थापक, कर व प्रशासकीय सेवा वर्ग तीन, विटा नगर परिषद विटा, राहणार मंजुनाथ निवास, साळशिंगे नाका, साळशिंगे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, मूळ राहणार मोहनदरे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांच्या विरुद्ध विटा पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. सदरची कारवाई माननीय श्री अमोल तांबे सो पोलीस उप आयुक्त, पोलीस अधीक्षक श्री विजय चौधरी, अपर पोलीस उपायुक्त, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संदीप पाटील, पोलीस उप अधीक्षक श्री विनायक भिलारे, पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय पुजारी, पोलीस निरीक्षक पोलीस अंमलदार ऋषिकेश बडणेकर, सलीम मकानदार, अजित पाटील, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सुदर्शन पाटील, सीमा माने, उमेश जाधव, चालक वंटमुरे यांनी केली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येते की लाच मागणी संबंधाने तक्रारी असल्यास पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बदाम चौक, सांगली येथे अथवा कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक तसेच हेल्पलाईन क्रमांकावर व्हॉट्सअप नंबर व मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी शून्य सात सदतीस तसेच खालील संकेतस्थळावर संपर्क करावा.